नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, यंदाचा पितृपक्ष 18 सप्टेंबर रोजी सुरू झाला असून तो 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत चालणार आहे. या कालावधीमध्ये आपल्या पूर्वजांचे पितृश्राद्ध घालण्यात येते. पण दरवर्षी या कालावधीत अनेक प्रश्न याबाबत विचारले जातात. मित्रो, आजच्या व्हिडिओत आपल्या प्रश्नाची उत्तरे देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. मित्रो, पितृपक्ष येताच पहिला प्रश्न विचारला जातो, घरात किंवा कुळात चालू वर्षात व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येते का? तर याचे उत्तर नाही असेच आहे. मृत व्यक्तीस 1 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. तर दुसरा प्रश्न लगेच पुढे येतो, घरात कुळात सवाष्ण मृत झाले असल्यास कोणत्या दिवशी त्याचे श्राद्ध करावे? तर याचे उत्तर आहे की सवाष्ण व्यक्ती मृत होऊन 1 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी अर्थात भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी तिचे श्राद्ध करता येते. मित्रो, आणखी एक प्रश्न विचारला जातो की ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? तर असल्या प्रश्नाचे उत्तर आहे की अशा व्यक्तींचे श्राद्ध पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्येला घालतात. मित्रो, असाही एक प्रश्न येतो की ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल किंवा अपघाती झाला असेल तर अशा व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? तर याचेही उत्तर असे आहे की शस्त्रदहित श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस अशा व्यक्तींचे श्राद्ध घालता येते. मित्रो, संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तीचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे असाही प्रश्न विचारला जातो. तर अशा प्रश्नाचे उत्तर आहे की अशा व्यक्तीचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालतात. मित्रो, आणखी एक प्रश्न वारंवार विचारला जातो, पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी अशा व्यक्तीचे श्राद्ध करावे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे की भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या अर्थात सर्व पितरी अमावस्या या दिवशी सर्वच पितरांचे ज्ञात अज्ञात अशा व्यक्तींचे श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान द्यावे. मित्रो, श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे हाही प्रश्न येतो. तर या प्रश्नाचे उत्तर असे आहे की पाण्याचे गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या उजव्या बाजूने म्हणजे उलट्या दिशेने पाणी फिरवावे. मित्रो, एक महत्त्वाचा प्रश्न असा येतो की अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? तर या प्रश्नाचे उत्तर आहे की पितृस्तुती, बाह्य शांती सूक्त, पितृतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. तर मित्रो, ही होती पितृपक्षात हमखास विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे.
अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक्स आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.